तुमच्या कार्यकर्त्यांवरती चुकीच्या पद्धतीने खंडणीची केस झाली काल या संदर्भात वकील सर्व वकिलांनी निषेध मोर्चाही काढला होता आज देखील काही न्यायालय बंद आहेत काय सांगाल तुम्ही नाही मी कालच पोलीस यंत्रणेशी बोललेले मलाही असा धक्का आहे की साधारणपणे आपल्या भागामध्ये असं आम्ही सगळे एकत्र आहोत आणि कोणावरही किंवा सरकारी दबाव जर वापरला गेला त्याच्या पूर्ण मी आज सकाळीच ट्विट केलं दोनशे बारामध्ये काही शेतकऱ्यांनी शेतकरी सांगितल्या आजच ते ऐकले ऐकल्या सरकारला ट्विट केलेलं आहे आणि आधीपर्यंत सांगितलं जातं की युरियाची कमतरता शॉर्टेज आहे एकीकडे के केंद्र सरकार सांगतं सांगतं की युरिया आमच्याकडे सरप्लस आहे मग आपल्या भागातच कसं जायचं त्याच्यामुळे मी आजच असं केलेलं आहे सरकारला आणि आता पुढच्या आठवड्यात पार्लमेंट सुरू आहे काही काही तरुणे जे आहेत त्या रील्सच्या वरती क तयार करत असताना अपघात होत आहेत काही वेगळ्या पद्धतीने रील तयार करत आहेत गाडी हात सोडून मला एक फोन आला होता पत्रकारांचा ऐकली अशा अशा घटना होत माझी सगळ्यांना विनम्र विनोदी आहे महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोन कांबळे अशाच नवीन अपडेट साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद पर्याय झाले आणि चांगले पर्याय आहेत त्याच्या अपेक्षा असं काही देश वगैरे करतात त्यांना खूप असं काही मिळायचं आहे या देशाची सेवा करण्यासाठी आर्मी नेव्ही आणि एअरफोर्स सुरेश काही नन वाबजाची लढाई झाली आता बारामध्ये काका पुतनेची लढाई होणार चमची लढाई झाली तुम्ही लोकसभा झाला ना लोकसभेची दर सभे तुमच्यासाठी माझ्यासाठी हिंदी या आघाडी वरित हिंदी एलाडी अलायन्स मी तमाम महाराष्ट्र आणि भारताच्या माहितीचे मनपूर्वक आभार मानले की आज इंडिया आणि महाविकास आघाडीला एकतीस तीस अधिका इंडिपेंडन्स डिमे थोडक्यात हा सगळा जो महाराष्ट्राचा कल हा भारतीय जनता पक्षाच्या आणि त्याच्या त्यांच्या मित्रपक्षाच्या विरोधात त्यांच्या इंडिया अलायन्सच्या विरोधात आणि आता पुढे कोण कुठून लढणार आहे त्याच्या काही आंतरिक्षा महाविकास आघाडीची एक मुंबईत मिळते त्याच्यानंतर सीट वाटवचा फॉर्म्युला होईल फॉर्म्युला झाल्यानंतर आमच्या पक्षाची जी स्टेअरिंग कमिटी असेल स्टेअरिंग कमिटी इंटरव्ह्यू त्याप्रमाणे जे जे इच्छुक आहेत ते ॲप्लिकेशन करते आणि त्यानंतरच निर्णय घेतो कुठल्या सीटवर कोण कोण प्रकार महाविकास आघाडी घ्यालाय जागा वाटून यावर काही सुनेत्र बहिणींना जर केंद्र मंत्रीपद मिळालं तर तुम्ही कसं पाहत आहे का त्यांच्या संघटनेचा आघाडीचा अंतर्गत दृष्टीनं कुणाला मस्ती करायचं नाही करायचं शेवटी जे सत्तेमध्ये आहे ते सत्तर तुम्ही शुभेच्छा देखील मंत्री झाला खातच मी सगळ्यांना शुभेच्छा दिली तर प्रधानमंत्र्यांपासून त्यांचे जे बहात्तर मंत्री झाले पहिल्या दिवशी सहात्तरच्या बहात्तर मंत्र्यांना मी पत्रही पाठवलेलं आहे अनेक त्यांचे ज्यांच्याशी माझे कौटुंबिक संबंध आहेत त्यांना फोनही झालेले आहेत माझे त्यामुळे आता इंजेक्शन झालं आता ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी आहेत त्यांनी आमच्या मतदारसंघ आपलं राज्य आणि आपल्या देशाची शेती करा निवड झाल्यानंतर कॉन्टॅक्ट झालं

नाही आला येऊ शकत पण एवढी माझ्या मुलाचं ग्रॅज्युएशन होतं त्याच्यानंतर मतदारसंघाचे दौरे झाले आपल्याकडे मोठी घटना इथं पण मदत त्याच्यानंतर बारामतीचा दुष्काळ मोठी काम आहे त्यानंतर दोन दिवस पक्षाचे मोठी त्यामुळे म्हणजे रिझल्ट लागल्यापासून जी धावपळ चालू महाराष्ट्र पोलीस निम चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोन कांबळे अशाच नवीन साठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद